नांदेडमध्ये प्राप्तिकर विभागाने सर्वात मोठी कारवाई केली. या कारवाईमध्ये एकूण 170 कोटी रुपयाचे बंडल, सर्व 500च्या नोटा असलेले बंडल आणि सोन्याचे दागिने सुद्धा यामध्ये जप्त केलेले आहे. त्याचा हिशोबसुद्धा वाढणारा. एवढी मोठी कारवाई झाल्याने महाराष्ट्रामध्ये खळबळजनक घटना समोर आली आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्ये गरीब लोकांना वेळेवर सरकारी दवाखान्यात वेळेवर उपचार मिळत नाही, सरकारी मान्यता अन्नधान्य मिळत नाही, महानगरपालिकेकडून पाणी वेळेवर मिळत नाही, पाण्याची टंचाई आहे. अनेक गोष्टीची लोकांना अडचण असताना एवढी मोठी नोटांचे बंडल मिळणे म्हणजे एकीकडे श्रीमंती लपून बसलेली आहे, एकीकडे गरिबी दिसत आहे. हे असे सर्व प्रकार उघड झाल्यामुळे आज सर्व जनतेचे डोळे उंचावलेले आहेत. हा पैसा जनतेच्या हितासाठी वापरावा असे सरकार हे पैशाचे चांगले नियोजन लावून कुठलाही गरीब लोकांचे कल्याण झाले पाहिजे. नाहीतर पुन्हा ते पैसा तिथे जाणार, पुन्हा परत येणार. त्यापेक्षा गरीब लोकांच्या हितासाठी हे पैसे वापरले जावे असे कळकळीची विनंती जनतेमधून होत आहे. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.